गौरा जय देव जय देव. सागर मंथन केले, प्रसिद्ध झाली. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओम स्वामी शंकरा, आरती वाळू भावाची वाळू जय देव. भावाची वाळू गौरा जय देव जय देव. गजानन महाराज.
तू आहे ना इथं? हे घे, लाईव्ह सगळं लाईव्ह चालू आहे. हलवायचं नाही जास्त, पूर्ण पूर्ण हलवायची महिला गाभारा. हा? 12 मिनिटाचं लाईव्ह आवडं आडवं येत नाही.
जय गणराया. आदी वारुण केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू आतरण्या नवका तव चरण. स्वामी दास गणूचे मान्य करा तवन. जय जय गणराया, जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरलासी भुवन जडमुड ताराया. जय जय गणराया.
आता लगेच कीर्तनाला सुरुवात होणार आहे. कीर्तनाच्या स्वागताची, कीर्तनकार महाराजांच्या स्वागताची तयारीला सुरुवात झालेली आहे. आमच्या काही सेवेकरी महिला स्वयंपाक घरामध्ये महाप्रसाद करण्याकरिता सेवा देत आहेत.
प्रभाकर भाऊ,
ग्लास नेलेच नाही का?
वेदांत, एवढं बारीक नाही का?
इथे लाटा लावा त्यांना, इथे लाटा लावा. म्हणजे पोळ्या हे बट्टे खाली आहे ना, त्या महिलांना म्हणा इथे येऊन बसा. त्याच्यावर जे आहे सावलीची व्यवस्था केली आपण.
नाही ना,
10-15 मिनिटात ते सावलीची व्यवस्था होऊन जाते त्यांना. पण आता कारण तिथं पुष्पासही.
हे काय म्हणे, इकडे आहे ना ते येईल चालू द्या म्हणे सेवा.
हो. हो. हो.
या तुम्हाला सांगितलेलं आहे ना, मग बाया काय करते?
हो, एकमेकाचा हिरोच करते.
इकडे तिकडे इकडे दिवस नका म्हणे, इकडे आणि म्हणे, आणि म्हटलं असं महिला आपल्या तिकडे चालवा म्हणे, आणि इकडे चार जणांचं टाका म्हणे.
हो. तसं करू.
असं म्हणे.
अमोल पाटलाला फोन करतो एक, त्या याच्यावरची चादर घेऊन यायला लावा गॅसच्या याच्यावर.
हे तेच.
अमोल पाटील गेला म्हणते काय युसुफ
8 आहे तर म्हणे, 8 घेऊन या म्हणा.
मला तर काही समजून नाही राहिलं, कुठं केलं उपमा गिपमा काही दिसून नाही राहिलं मला. उपमा गिपमा कुठं केला महाराजले?
तिकडेच केलं सर्व.
मला काहीच नाही माहीत. महाराजले पोचायला का दिलाय का महाराजले?
त्या माऊलीनं केलं बा एक जाळी जाळी चांगली चांगली बाई ते नाही माहिती, इथून सर्व नेलं त्याने. बा 2 मिनिटं. हो.
प्रभाकर भाऊ दिसून नाही राहिले बरं, दिसून नाही राहिले म्हटलं. भाज्या कोण करून राहिलं?
ते गंज खाली आहे का? टाकू.
मसाला बारीक करून आलेला आहे.
हा, त्याला म्हणा त्या गॅसच्या भट्ट्यावरती पोळ्याची चादर आहे का म्हणा, ते विचारा. आणि काहीतरी 8 का 9 पाट आहे म्हणून त्याच्यात.
वांगे आहे का?
तुम्ही हा म्हणून म्हटलं बरं मी.
सेवेकार महिलांसाठी नाश्ता चालू आहे. तुम्ही राहिला ना? थांबा तिकडे मी आलीस.
हे काढून टाक ना ते पहिले पथार.
आणखी एखादं शिल्लक टाकून द्या त्याच्यात. अंदाज आणायचा आता. पहिले टाकली आहे का?
यावेळेस पहिलेच आभाळ निघून गेलं तर पाणी नाही आलं यावेळेस, आहे ना?
नाही.
मधात पहिले होतं ना आभाळ.
पत्ताकोबी पहिले टाकली आहे का?
अबे, पहिले अर्ध काप, त्यामध्ये हे कार हे.
हो, त्यातले याच्यात टाका काही.
हे कृष्णा, हे आणलं ग्लास.
होय, आणि ग्लास घरचे सगळे ग्लास आणले का तू? आण लवकर, आता पहिलेच ग्लास आहे दोन. हो ना, ते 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 घे आपला ग्लास त्याच्यावर. हे या मुलाजवळ आहे, दिले त्याला.
तू नको चिरू बाबा, टाका त्याच्यावर. अरे अरे, पाणी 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 पाणी.
समू समू, दोन्ही ग्लास तुला मी मागणार आहे. माऊली, तिथे ठेवून दे, ते घेतात ना. माऊली, तुम्ही ठेवून दे, ते घेतात, त्याच्यात टाकतात ते. हां, आला का माऊली पाणी? हां, ते घेतात त्याच्यातून आत.
अबे, पहिले कापते रे बा, हे पाय ना.
हा, हे घ्या. माहिती का? हे ते म्हणते तिथे एक भट्टा देतो म्हणते, इथे नाही आणायचं.
इकडे आणणारच नाही त्याला.
समाधान.
पण ती तसं आपल्याला आता काय लागते, पाट लागते तिथं, पाट लागते पाच.
हो. हं.
पाट कुठं आहे आपल्या ते?
चार चार चारच.
अरे हो, पण इथं असं पाट्यावर कापून राहिलो आम्ही ते पाटल्याचे लाकडं. द्याय त्याला 20 पाटा सांगायचे, त्यांना पाचच पाठवले ना, 15 पाटा नाही पाठवले. काय
मग ते सांगत लागेल ना त्याला.
आता ते तर सांगून राहिलो मी साहेबाले काय बा.
नाही ना, ते सांगितलं नाही, हे सांगितलं ना, ते चादर सांगितले म्हणते त्या अडीवरची. आणि पाटं सांगून दे, बेल सांगून द्या.
मग त्याच्यावरची चादर काय केली?
याच्या इकडे घेतली वाटते ना, ती तिथे लावली वाटते.
समस्त परिसरातील भक्तांना विनंती आहे, या ठिकाणी लगेच चांगट्याच्या म्हणजेच बाहेर आल्याच्या मुख्य या ठिकाणी लगेच सुरुवात होत आहे. तरी सर्वच भाविभक्तांनी लवकरात लवकर श्रीकृष्ण परिसरामध्ये प्रवेश करायचा आहे.
कार्पेट टाकायचं आहे कुठं? पिवळं ते कार्पेट कुठं आहे ते? पिवळं कार्पेट तिथंच असं ना, एका साईडला गुंडाळलं असते. ते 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 मला इथून दिसून राहिलं ते.
या ठिकाणी लगेच आल्याच्या कीर्तनाला सुरुवात होणार आहे.
मी काय म्हणत आहे?
तर सर्वच भक्तांना.